भरपूर दिवसानंतर सोन्याचा गुलाल झाला, कसं काय नियोजन झालं होतं सांगा जरा.
नियोजन आपल्याला फोन आला होता खोपोलीवरून का शेट पायरा द्या. का बैल थोडासा बॅकफुट असल्या कारणाने मोठे पेऱ्यावाले पण जरा भाव खायत होते, का तारखावर तारखा देत होतं, म्हणून बरं चला एक शेटचा आलाय पण ते बरं देऊन टाकावं. मग
अं, आजचा गुलाल किती महत्त्वाचा होता सोन्या?
आजचा गुलाल म्हणजे खूप महत्त्वाचा होता, कारण गुलाल पडल्यावर पेरं मिळणं मुश्किल असतात आणि मोठं पेरावाला जाम हवेत असतात, ते पेरे देत नाही आपल्याला, अंगाशी घेत.
हम्म. अं, बघायला गेलं तर एक मुंबईमध्ये टॉपचा नंदी कुठे सोन्या याचं नाव आवर्जून घेतलं होतं. अं, कुठे रे बॅट पॅच चालू होता, बॅट पॅचमध्ये कसं काही सावरलं आपल्याला?
बॅड लकमध्ये आपल्याला समजतं कोण आपला आहेत ना कोण नाही. आणि ते शर्ती क्षेत्र आहे, जेव्हा तुमचा बैल पळतोय तेव्हा सर्व येतात, माझा भाऊ आहे शरद न करायची, माझा भाऊ आहे आपली शरद न होणार.
हम्म.
आणि जेव्हा बैल रिवर्स येतोय ना तेव्हा बारीक बारीक अंगावर चढून येतात.
हम्म.
हा इतिहास आहे. आणि आज ना आजपासून आम्ही लहानपणापासून ओळखलं सगळ्या लोकांना.
कारण की शून्यातून वर आलेला कुठे सोन्या आहे. अं, विजय पण बघितलं, पराजय पण बघितल्यात, पण त्यामध्ये आपण काहीतरी शिकतो.
आम्हाला पराजय पण पराजय पण आम्ही गोड मानून घेतो आणि विजय पण आम्ही त्याच परिस्थितीत, दोन्ही पण आम्ही बरोबर त्याच परिस्थितीत हँडल करतो.
अं, आत-
कारण विजयानंतर पराभव आहेच, तो कुणाला टळला नाही.
हम्म. आता कसं काय नियोजन असं सोन्याचं?
आता पुढचं नियोजन बघू, हीच गाडी आपली पळू मग आम्ही.
हम्म. दादा, जेव्हा पराभव होता, बैल आपला रिवर्सला येतो, म्हणजे गुलाल पडता आपल्या चुकीमुळं, पण त्यामध्ये आपल्याला मोठे नंदी कधी कधी आपल्याला भेटत नाही, काय सांगाल त्याबद्दल?
मोठे नंदीवाले मोठे नंदीवाले कसं असतं, शेवटी मी झालो आणि ते झालं एकच जागेवर असतात.
हां.
कारण ज्यावेळी जो बैल गुलालात असणार आहे त्या बैलालाच बैल देणार.
हम्म.
त्या मोठे नंदीवाल्यांना पण आपण दोष देऊ शकत नाही, त्यांचं पण कुठेतरी बरोबर असतं, तर आपण त्यांना पण दोष देऊ शकत नाही.
अं, आज कोणाला गाडी होती त्यावर आपल्या?
आज प्रवीण ड्रायव्हर टेंबरीचा होता,
अं, कशी गाडी हाकलली?
तो गाडी एक नंबरच हाकलतो, कारण गेल्या वर्षी त्याने मल्हार आणि सोन्याची गाडी भरपूर वेळा हाकलली आणि एक पण गुलाल नव्हता पडला त्याच्यात.
हां.
आमच्या
दादा, मैदानाविषयी काय सांगाल या?
मैदान तर एक नंबर तर आमच्यासाठी खूप लकी मैदान आहे, एक पण शर्यत हरलो नाही तसं.
हम्म.
जेव्हा जेव्हा सोन्या इथं आलाय गुलाल घेऊनच गेला.
दादा, सोन्याचं वैशिष्ट्य म्हणजे गाडी ओव्हरटेक करताना शिंगांना जरासा हे करतो, काय सांगाल त्याबद्दल?
हो, त्याचं काय झाला, दोन तीन मैदानात त्यांनी शिंगाडा नव्हती आपटली, म्हणून आम्हाला लोक बोलवते, अरे बैलाने शिंगाडा आपटली ना, मान वाकडी नाही करणार.
हां.
पण उसटणारा त्याने एवढी प्रयत्न केला गाडी ओव्हरटेक करायला, पण थोडीफार आपला बॅड लक असल्यामुळे कुठेतरी आपली गाडी पडली.
हां.
बॅड लक नसतं आमचं, आमचं लक चालू असतं तर आपले जे शेपूट कंप्लीट धाग्यावर आता शेपूट भेटतं बघा ड्रायव्हरच्या हातात, ती कंप्लीट शेपूट नाही भेटली हातात, आता गाडीचा काय निर्णय वेगळा असता.
हां. हां. तुम्ही बघा ना, कारण की सोन्याची एक खासियत आहे, सूत दिसला की तो जीवाचं रान करतो ना, सूत करतो.
जीवाचं रान करतो आणि पूर्ण आडवा होता त्या दिवशी, तो आडवा नाही झाला, शेप भेटली, धागा तुटल्याच्या नंतर शेप भेटली ड्रायव्हरच्या हातात.
हां. हां, म्हणजे आपलेच नशीब कुठेतरी थोडेसे.
हा बॅड लक खराब झाल्यावर तसंच असतं, कारण बघा खेळ खेळ असतो, पत्त्याचा खेळ झाला, कुठलाही खेळ झाला, आपल्या डावा यायला लागल्यावर बघा ना आपल्या मुपलीसमध्ये पण आपण डाव मारून जातोय, आणि जेव्हा आपल्या बॅड लक सुरू असतात तेव्हा आपल्या कलरमध्ये पण डाव मारतो आपला, बरोबर का नाही?
हम्म. हां. बरोबर.
तसा विषय झाला काल परवा दिवशी बरोबर.
अं, आपले जोडीने मित्रपरिवार असतात, आपली खंबीर साथ असते, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
आमचे खंबीर साथवाले नितेश म्हात्रे, राहुल म्हात्रे, ते तर त्याला जीव जीवाच्या पलीकडे जपतात.
हं.
त्यांच्या एवढी मेहनत मी पण नाही घेत, आमच्या घरात कोणीच नाही घेत. ते फुल मेहनत घेतात दिवस रात्र. आमचे आपला देसाईचा विनेश पाटील आहे, तो पण भरपूर मेहनत घेतो.
हं.
आज आम्ही कुणाला न सांगता इकडे आलो आहे.
हां का?
हां, कारण एकदाशी गुलाल झाल्यावर कुठेतरी आमच्या चेहऱ्यावर आनंद, कारण दुसरी पोरं आली गुलाल पडल्यावर थोडीशी नाराज होऊन जातात, कुठेतरी मनाला लागते त्यांच्या, का काय गुलाल नाही घेत बैल, आणि थोडेसे टेन्शनमध्ये फ्रस्ट्रेशनमध्ये पण असतात.
बरोबर.
पण आम्ही टेन्शन घेत नाही, काय नाही, हार हार पचवायला शिकलेलो आहे.
हारपाच जेवढी आपण हारपतो तेवढं आपलं विजयाचा समीकरण सोपं वाटतं.
नाही ना, हार के बाद जीत आहे तो आपल्या माहीतच आहे.
हां.
जीत के बाद हार हार पण आहे ना, हार के बाद जीत पण आहे.
हं.
या दोन्ही गोष्टी खेळामध्ये आहेतच आहेत.
बरोबर.
त्या त्या कुणालाच चालल्या गेल्या येत नाही का कोणी वरदान घेऊन नाही आला का मी हमेशा जिंकणीनेच राहणार आहे.
हं.
मोठे आता आपण बघतोय बकासूर, त्याला देव मानला जातो, पण तो पण मुंबईला येऊन पराभूत होऊन जातच ना जातो.
बरोबर.
तो थोडाच गुलालात असतो का, तो पण पडतोय.
हं.
आपला तर बैल शून्यातून वरती आलेला आहे, तो पण शेवटी तो आतमध्ये त्याला काय प्रॉब्लेम असेल तो सांगू शकत नाही आपल्याला, तो मुका जनावर आहे, बरोबर का नाही?
हं. हं. बरोबर.
आणि एका बैलात गाडी होत नाही, त्याला सपोर्ट थोडासा दुसऱ्या बाहेरच्या बैलाचा पण लागतो.
हं. जेव्हा दोन्ही नंदी पळतात तेव्हाच गाडी होते.
दोन्ही नंदी पण आणि टॉप लेवलला खेळायला दोन्ही नंदी पळतील तेव्हाच गाडी होणार आहे.
हं. शंभर टक्के. अं, दादा, आता आजपासून नवीन सुरुवात चालू झाली सोन्याची, काय सांगाल?
नवीन सुरुवात चालू झाली, खूप आनंद वाटला. आणि मी मध्ये मध्ये बाईट देणं पण सोडले होते, त्यामुळे मी यूट्यूबवर आल्यांची पण थोडीशी माफी मागतो, कारण मी कुठेतरी बैलाला मागे खेचत होतो असं माझ्या मनाला कुठेतरी वाटत होतं.
हं. हं.
कारण आपण जेव्हा बाईट देतो तेव्हा बैल चर्चेत येतो, दोन चार दोन लोक आपली बाईट ऐकतात आणि बैलाची आपली वाहवा वाढत जाते.
बरोबर.
मी माझ्यामुळे बैलाचा गुलाल पडला असं मी स्वतःला दोष देतो आहे, कारण बैलाचा गुलाल पाडण्याच्या मागं बैलाची जे चर्चा होत होती ती मी कुठेतरी थांबवली होती, म्हणून बैलाला थोडासा रिवर्स घेतला होता.
हां. हं.
तर दादा बघा, कुठेतरी आता हा वाईट काल होता म्हणजे संघर्षाचा, आणि त्या संघर्षामध्ये आज आपल्याला हा पैरा भेटला आणि आपल्या बैलाचा गुलाल झाला. तर काय सांगाल पैऱ्याविषयी?
पैऱ्यावाल्यांचे खूप खूप आभार, त्याने आमच्या बैलाला समजले त्या गुलालाचे योग्य, कारण ते बोलत होते का दादा बैल द्या मला, आम्ही गुलाल करतो गुलाल करतो. चला बरं, एवढ्या आज उपवास पण होता, चतुर्थी उपवास आहे, एवढ्या लांब येणं पॉसिबल नव्हतं, कारण तिने थकलेली माणसं आहेत. उपवास बोलल्यावर एवढ्या उन्हाच्या बाराचा जेवढा खावल्याशिवाय जमत नाही काय, उन्हाच्या बोलल्यावर चक्कर येतं काय थकल्यासारखं वाटतं. पण दादांच्या विनंतीला मान देऊन आम्ही इकडे आलो.
तर बघा दादा, तीन मैदानात आपल्या बैलाला गुलाल नव्हता, कुठेतरी यामधनं काय शिकायला भेटलं की?
काय म्हणजे आपल्याला माहीत आहे, आ, जेव्हा आपला आणि सगळीकडे तोच असतो. विजय विजय झाला तर तुमची शाबासकी ठोकणार आहेत सर्वजण आहेत, आणि पराभूत झाला तुमच्या ढाकरा मारणारे पण भरपूर आहेत, बरोबर का ना? क्रिकेटचा खेळ झाला किंवा सगळे खेळ एकच आहेत. तुमचा कुठला चांगला बॉल पडला, त्याला सिक्सर नेला तर वा वा काय फटका मारला, आणि तीच कॅच बसली, काय करत पडले चुतवार का शॉट खेळला, बरोबर आहे का नाही?
बघा दादा, आत्ताच एक बैलाचा गुलाल झाला आणि नक्कीच तुम्हाला लगेच प- पैऱ्यासाठी देखील आता फोन चालू झाले, तर त्याबद्दल काय सांगाल?
पैरासाठी फोन चालूच होते, पण आपल्या मनासारखे पैरे नव्हते असा विषय होता. कारण कुठेतरी आपला बैल टॉप लेवलमध्ये पळतो आणि थोडेसे खालचे पैरे यायला लागल्यामुळे आपल्याला थोडंसं आणि निर्णय कुठेसे दोन चार निर्णय चुकले, त्याच्यामुळे आम्ही पण थोडे घाबरत होतो, कुणाला बैल द्यायचा कुणाला नाही द्यायचा असा विषय होता.
दादा यांच्यावर ना.
हा घ्या.
आज आपण बघतो ना आपला खोटा सोन्या, त्या नंदीमध्ये आपला नंदी पळाला, काय सांगाल त्याबद्दल?
त्यामध्ये नंदी अं, खुटारीचा सोन्या हा पळाला तर आम्ही आम्ही अतिशय आनंदात आहोत.
हं. अं, आपल्या नंदीविषयी काय सांगशील, थोडी माहिती द्या ना आम्हाला.
आता आमच्या नंदीची तुम्हाला आता आतापर्यंत आम्ही गाड मित्रांचा आम्ही एकत्र ग्रुप आहे आमचा, एस पी ग्रुप सारसंग खोपोली.
सर्व मित्र मित्रांचा पैरा हं.
हे आम्ही सगळे एकत्र मिळून आम्ही सगळं नियोजन करतो, गाडी पल गाडी पलवतो.
अं, दादा कुठ अं, अं, कसं कुठून जायचं बोलता आपला नंदी?
अं, दोन्ही खांदी पब्लिक आहे, पण डाव्या खांदी चांगली गती आहे पब्लिकने.
हां का? अं, आज कशी काय गाडी पळाली?
आज गाडी तर अतिशय सुंदर पळाली. आज आम्ही नाव सोडलेलं आहे गोंड्यावर, तर आम्हाला शरद आपल्या मैत्रीपूर्ण आहे, बारक्या शेट मैत्रीपूर्ण आहे.
हां. हं.
तर आम्ही आज एक फोनवर आम्हाला शेटणी पायरा दिला खुटारीवाले.
अं, कसं वाटतं, कारण की कुठे सोन्या एक मुंबईमध्ये चर्चा असल्या नंदी, टॉपचा नंदी आहे.
आम्हाला भेटला तोच आनंद आहे आज.
हां का?
आमच्या नंदीमध्ये पळाला त्याचाच खूप आनंद आहे आम्हाला आज.
अं, आपली गाडी कोणाच्या नावाने बोलते?
युवराज राजू शेठ कडव, दादाचा छोटा मुलगा.
हां का? दादा ठीक आहे, इतक्या वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
तर दादा बघू शकता आता म्हणजे खुटारीच्या सोन्याच्या कुठेतरी संघर्षाचा काळ होता, बैलाच्या गाड्या पडत होत्या, परंतु एवढी जिद्द दाखवून तुम्ही देखील म्हणजे त्या बैलावरती विश्वास ठेवून आपल्याला म्हणजे खुटारीच्या सोन्यावाल्यांना देखील गुलाल मिळवून दिला, तर काय सांगाल त्याबद्दल?
आमची इच्छाच होती या सोन्यामध्ये पळायची. ही गेल्या वर्षीपासूनच इच्छा होती आमची.
तर दादा आपल्या अं, आपल्या नंदीचं नाव काय आता?
अं, राणा राणा फाय डबल एक.
बघू शकता मित्रांनो, सुंदर अशी गाडी पळाली खुटारीचा सोन्या आणि राणा, आणि दोन्ही मालकांचं जिंकल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद.